नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपला विषय हा तुम्ही थंबनेल वगैरे पाहिला असेल, विषय खाली पाहिला असेल म्हणूनच हा व्हिडिओ पाहताय. जर व्हिडिओ जर आपला प्रथम पाहत असाल मित्रांनो, आपला चॅनल हा प्रथम पाहत असाल तर चॅनल हा आपला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने चॅनल एक वेळ सबस्क्राईब करायचं मित्रांनो. लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे पुढील जे नवीन व्हिडिओ आहेत ते आपल्याला यूट्यूबमध्ये नोटिफिकेशनच येईल आणि आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. <clears throat> चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. विषय तसा फार गंभीर आहे आणि सुरक्षा रक्षकांचा विषय म्हणला की गंभीर असणारच. आता सध्या रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये चाललंय काय, आणि ह्या रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आपला एक भूषण भूषण सातपुते म्हणून आपला एक सुरक्षा रक्षक आहे आणि तो सध्या आमरण उपोषण हा आज प म्हणजे सोळा तारखेपासून आमरण उपोषण करतोय. का उपोषण करतोय आणि त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत आणि रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये चाललंय काय? सध्या मित्रांनो, रायगड जिल्हा सुरक्षा रक्षकामध्ये मंडळामध्ये दोन हजार एकोणीस साली भरती झालेला हा भूषण दोन हजार आता चोवीस संपत आला मित्रांनो, तरीसुद्धा अजून त्याला नोकरी म्हणजे ड्युटी जी आहे ते मिळाली नाही. नोंदीत झालेला सुरक्षा रक्षक हा दोन हजार एकोणीसमध्ये, <clears throat> त्याच्यानंतर आपण कोरोनाचे दोन काळ जो आहे तो दोन वर्ष सोडला, तर त्याच्यानंतरही कालखंड इतका ब झाला मित्रांनो, तरीही तिकडे नोकरी नाही आहे. मग रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असे किती सुरक्षा रक्षक आहेत? हजारो सुरक्षा रक्षक आहेत की ज्यांना अजूनपर्यंत दोन हजार एकोणीस साली भरती झाल्यानंतर त्यांना ड्युटीच मिळाली नाही, त्यांना रोजगारच मिळाला नाही. मित्रांनो, याकडे गांभीर्यानं कोणी पाहिलंय का? शासन दरबारी याचा प्रश्न घेतलाय का? हो, नक्की शासन दरबारी सुद्धा हा प्रश्न मित्रांनो घेतला होता. तिथे स्थानिक संघटनांनी सुद्धा आंदोलने उपोषणे सुद्धा झाले मित्रांनो, तरी देखील <clears throat> त्या मंडळामध्ये आणि तिथल्या काही कारभारामध्ये काही फरक पडलेला नाही मित्रांनो. मग आता हा सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी उपोषणाला बसले, मग आता नव्याने काय याच्यामध्ये? नव्याने मित्रांनो असं आहे की हा सुरक्षा रक्षक खरोखर पोट तिडकीने तिथे बसलाय की जेणेकरून माझ्यासारखे असंख्य असे सुरक्षा रक्षक आहेत की त्यांचा घरपरिवार कसा चालत असेल आणि ते आशेवरती आहेत आमच्या सुरक्षा रक्षक मंडळ रायगड जिल्ह्यामधील की आम्हाला तिथे नोकरी मिळेल आणि आमचा घरपरिवाराचा उदरनिर्वाह आमचा होऊन जाईल, याकरता तो संपूर्ण आपल्या सुरक्षा रक्षक बांधवासाठी उपोषणाला बसलाय. आता या उपोषणामुळे पाठीमागे मित्रांनो खंबीरपणे महाराष्ट्रातले संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी मित्रांनो त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे आणि तेथील स्थानिक संघटनांनी सुद्धा आणि मुंबईमधले आणि आजूबाजू सं ज्या जिल्ह्यामधले संघटना प्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या सुरक्षा रक्षकाला जाऊन भेट द्यावी. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल हा सुरक्षा रक्षक एकटाच त्या ठिकाणी सध्या बसलेला आहे, परंतु तो एकटा नाही आहे मित्रांनो. संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांचा, त्यांच्या कुटुंबांचा, सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांचा पाठिंबा या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सुद्धा आवाहन करतो आपल्या सर्वांना की आपण जसा वेळ मिळेल, आपण ज्या पद्धतीने वेळ काढाल त्या पद्धतीने या सुरक्षा रक्षकाला जाऊन भेट द्यायची आहे आणि त्या सुरक्षा रक्षकाचं मनोबल जे आहे ते धैर्य उंचवायचं आहे आणि त्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. मित्रांनो, बऱ्याचशा संघटना आहेत की आम्ही असं करतोय आणि आम्ही तसं करतोय म्हणणारे आहेत, त्या संघटनेने सुद्धा ह्याच्यामध्ये उतरावं आणि त्या संघटनेने ह्या सुरक्षा रक्षकाला भेट द्यावी आणि त्या ठिकाणी जावं आणि पाहावं त्या ठिकाणी की बाबा रे, ह्या सुरक्षा रक्षकाची समस्या आहेत ती समस्या आपल्याने सुटते का आणि रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये चाललंय काय. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ मंडळामध्ये मित्रांनो <clears throat> जो भोंगळ कारभार आहे तो कारभार चव्हाट्यावरती पहिल्यापासूनच आलेला आहे मित्रांनो, आत्ताच नाही आहे. दोन हजार एकोणीसच्या आधीपासून ह्या तसाच होता आणि त्याच्यानंतर सुद्धा आता आणखीन विस्कटला गेलेला आहे. या सुरक्षारक्षक मंडळामध्ये मित्रांनो जर त्याच्या लगतच आपलं मुंबईमधलं सुरक्षारक्षक मंडळामध्ये इतक्या वेटिंगवरती होते, मध्ये प्रतीक्षा यादीवरती सुरक्षारक्षक किती होते रायगडमध्ये तर थोडेफार आहेत हो, पण मुंबई सुरक्षारक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी जवळजवळ चार ते पाच हजार सुरक्षारक्षक प्रतीक्षा यादीवरती होते, ते संपलेत आणि आता हजार दोन हजार सुरक्षारक्षक आपल्याला हवे आहेत. इतकं काम जबरदस्त आणि फास्ट मुंबई सुरक्षा रक्षक मंडळाने जर केलं असेल, तिथल्या अध्यक्षाने, तिथल्या जर कार्यक्षम आपले अधिकाऱ्यांनी जर केलं असेल तर रायगड जिल्हा जवळच आहे ना, मग त्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांचा असा प्रश्न का प्रलंबित राहिलेला आहे? तिथे का बरं काम झालं नाही? तिथे अकार्यक्षम अधिकारी आणि अध्यक्ष यामुळेच हा तिथला कारभार जो आहे तो वेगळा कारभार चालला. आणि या कारभाराचं एक उदाहरण सुद्धा आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी सुद्धा मागील एका व्हिडिओमध्ये ठेवलं होतं, ते सुद्धा तुम्हाला पुनर् एक वेळ आपल्याला सांगतो मित्रांनो. तो असा प्रसंग आहे की आपले सुरक्षा सुरक्षा रक्षकांना न्याय देण्याकरता संघटना नेहमीच लढत असतात आणि असेच एक आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत केली कोणी, कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब <clears throat> आणि त्यांच्या संघटनेने एक रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये एक नव्याने कंपनी जी आहे ती नोंदीत केली आस्थापना. बरं, ती नोंदीत आस्थापना जर केली तर त्या ठिकाणी तिथले अध्यक्ष म्हणाले की आपल्याकडे जे प्रतीक्षा यादीवरती सुरक्षा रक्षक आहेत ते सुरक्षा रक्षक आपण आपण त्या आस्थापनावरती पाठवूया. साहेब म्हणाले ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. त्या आस्थापनेनं आम्हाला मंडळाचे सुरक्षा रक्षक सव्वीस सुरक्षा रक्षक मंडळाचे हवे आहेत असं पत्र सुरक्षारक्षक मंडळाला दिली. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने त्यामध्ये फक्त बाराच सुरक्षारक्षक पाठवले, राहिले चौदा सुरक्षारक्षक. चौदा सुरक्षारक्षक का म्हणून पाठवले नाहीत <clears throat> म्हणून त्या आस्थापनेने विचारलं तर ते म्हणाले की आमच्या इथं स्थानिक जे सुरक्षारक्षक होते ते एवढेच होते आणि आम्हाला तुम तुम्हाला आम्ही एवढेच देऊ शकतो. हा कुठला कारभार मित्रांनो? अरे जर आस्थापना तुम्हाला सव्वीस सुरक्षारक्षक मागवत असेल आणि तुमच्याकडे हजारो सुरक्षारक्षक प्रतीक्षा यादीवरती असताना तुम्ही स्थानिक सुरक्षारक्षक तेवढेच आहेत म्हणून त्यांना तिथे पाठवताय आणि इतर सुरक्षारक्षकांना म्हणजे आस्थापना मागणी करून सुद्धा तुम्ही त्यांना पाठवत नाहीत. मग असे सुरक्षारक्षक उपोषणाला बसणार नाहीत आणि त्यांचा प्रश्न कसा सुटणार मग? म्हणजे हा जो कारभार आहे मित्रांनो, हा फार वेगळ्या पद्धतीने कारभार चाललेला आहे. आणि त्या कारभारासाठी ना मित्रांनो, आता जिम्मेदार कोण किंवा तिथले अधिकारी कशा पद्धतीने काम करतात, तिथले संघटना प्रतिनिधी त्यांचा कितपत त्या मंडळावरती <clears throat> आधिपत्य किंवा दबदबा आहे तिथे काम करून घेण्याचा किंवा कशा पद्धतीने काम चाललंय हे पाहण्याचा, तिथे तशा संघटना प्रतिनिधी नाही आहेत का, <clears throat> संघटना नाही आहेत का, हा सुद्धा एक प्रश्न आहे मित्रांनो. कारण जर असे अधिकारी वा वागत असतील आणि असे जर अध्यक्ष सुरक्षारक्षक मंडळामध्ये जर चालत असेल तर कसं होणार मित्रांनो? आपण अशी माहिती घेतो की तिथे अधिकारी वर्ग जे आहेत ते फार कमी प्रमाणात मध्ये अधिकारी वर्ग आहेत आणि अध्यक्ष आहेत तर त्यांना अतिरिक्त चार्ज असतो, त्यामुळे पूर्णतः वेळ तिथले अध्यक्ष त्या सुरक्षारक्षक मंडळाला लाभत नाहीत आणि म्हणूनच असे हा प्रश्न प्रलंबित होत जात आहेत. येत्या लवकरच छोट्या थोड्याच काळामध्ये कालावधीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले कामगार मंत्री महोदयांनी जसं सांगितल्या पद्धतीनं स्टाफ जो आहे तो भर भरती प्रक्रिया <clears throat> ती होईलच मित्रांनो. स्टाफची बरं का, तुम्ही म्हणाल सुरक्षा रक्षकांची भरती प्रक्रिया, त्याबद्दल मी थोड्या वेळानं सांगतो, थांबा जरा. पहिला हा प्रश्न आपण घेऊया. आणि हा असा प्रश्न आपला सुरक्षा रक्षकाचा आहे मित्रांनो, आणि त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहिले पाहिजेत. मलाही जसा वेळ मिळेल मित्रांनो त्या पद्धतीने मी या सुरक्षा रक्षकाला जाऊन स्वतः भेटणार आहोत. मग आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबईमधल्या आसपासच्या जवळच्या सुरक्षा रक्षकांना सर्वांना आग्रहाची विनंती करतो मित्रांनो की आपण या ठिकाणी या सुरक्षा रक्षकाचं मरो मनोधैर्य उंचवण्याकरता आणि त्यांना न्याय मिळण्याकरता त्या ठिकाणी जायचं आहे. इतर प्रतीक्षा यादीवरील ते सुरक्षा रक्षक जर हा चॅनल पाहत असतील तर त्यांनी संपूर्ण आणखीन आपल्या मित्रपरिवारांना पोहोचवा मित्रांनो, जे प्रतीक्षा यादीवरती रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आवर्जून यायचं आहे <clears throat> या सुरक्षा रक्षकांनी.
बसलेला सुरक्षारक्षक बांधव हा आपलाच आहे आणि या बांधवाला साथ देण्याकरता आपली ही तीच परिस्थिती आहे. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर ही बदलण्याची वेळ आता आलेली आहे मित्रांनो. आता नाही तर परत कधी नाही, आता वेळ आलेली आहे आणि आता खडबडून जर शासनाला आणि प्रशासनाला जर जागा करायचं असेल तर ही योग्य वेळ आहे मित्रांनो. कारण असं आहे की मित्रांनो, आपल्याला संविधानानं अधिकार दिलेला आहे. प्रत्येकजण आपापली जो मतं आहेत ते प्रकट करत असतात आणि आपल्याला जर न्याय मिळायचा असेल तर हा सुद्धा एक मार्ग आहे जो उपोषणाचा आपला सुरक्षारक्षक बांधवांनी घेतलेला आहे. मित्रांनो विचार करा, थंडीचा दिवस आहे हो. थंडीच्या दिवसामध्ये आता काय परिस्थिती असेल, आपण सर्व खिडक्या दारं बंद करून आता झोपणार आणि सकाळ उठून आपल्या कामावरती जाणार, हे आपला दिनचक्र आहे मित्रांनो. परंतु हा सुरक्षारक्षक त्या ठिकाणी उपोषण करतोय, त्याच्यासोबत त्याच्या असणारं कुटुंब सुद्धा आहे मित्रांनो. मग विचार करा, असं ते कुटुंब असं ह्या थंडीमध्ये, कडाक्याच्या थंडी थंडीमध्ये तिथे <clears throat> उपोषणाला बसलंय <clears throat> तर आपला आपलं कर्तव्य नाही आहे का मित्रांनो त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करावं म्हणून. आणि म्हणूनच मुंबईमधल्या, महाराष्ट्रामधल्या संपूर्ण आपल्या संघटना प्रतिनिधींना सुद्धा माझं आवर्जून हात जोडून विनंती आहे की या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. आणि खरोखरच या मंडळामध्ये जो कारभार चाललेला आहे मित्रांनो, तो कारभार सुरळीतपणे आणि चांगला घडला पाहिजे. आता चांगला घडेल, आत्ताच आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे. मी आता जवळजवळ येताना ट्रेनमधून माहिती घेतो रायगड जिल्ह्याबदले जिल्ह्यातल्या इतर सर्व गोष्टीबाबत आणि आपला जो सुरक्षा रक्षक बांधव बसलाय त्याचीसुद्धा मला माहिती आपल्या संजय दादांनी माहिती घेतली आणि <clears throat> मला मिळालं, माहिती मिळाली आणि त्याच्यावर त्या आधारावरतीच हा व्हिडिओ मी बनवत आहे आपल्यासाठी. आणि त्या आपल्या रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष जे आहेत ते आता बदललेले आहेत आणि तिथे आडेसाहेब आलेत. आता आडेसाहेब म्हटल्यानंतर आम्ही त्यांचा आपला सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई सुरक्षा रक्षक मंडळाचे ते अध्यक्ष, त्यांनी कार्यकाल जो आहे तो त्यांचा चांगला झालेला आहे. आम्ही स्वतःहून त्यांचा जो कारभार आहे तो पाहिलेला आहे मित्रांनो, की कशा पद्धतीने शिस्तबद्धपणे ते आपल्या का कार्यक्रम आखतात आणि आपल्या जो काय अधिकारी वर्ग असतो त्यांनासुद्धा तो कार्यक्रम देतात. हा वेळ हा प्रत्येक अधिकाऱ्याला थोडासा द्यायला लागतो, <clears throat> कारण तूप खाल्ले की लगेच रूप येत नाही आहे. परंतु आता एक थोडीशी आशेचं किरण आहे आपल्या सर्वांच्यासाठी की आडेसाहेब त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणूनच या सुरक्षा रक्षकांना न्याय हा नक्की मिळेल मित्रांनो. म्हणूनच इतर जिल्ह्यामधले आपले सुरक्षा रक्षक असतील आणि रायगड जिल्ह्यामधल्या प्रतीक्षा यादीवरील सुरक्षा रक्षक असतील त्यांनी हात जोडून परत एक वेळ कृपया करून हात जोडून विनंती आहे मित्रांनो, आपल्या या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि आपल्याला न्याय मिळेल. हे एक आशेचं किरण मी जे तुम्हाला सांगितलं की तिथले अध्यक्ष जे आहेत ते प्रामुख्याने ह्याच्यामध्ये लक्ष घालणार म्हणजे घालणार मित्रांनो, आणि आपल्या प्रतीक्षा यादीवरील इतक्या वर्षाचा प्रलंबित प्रश्न तो मार्गी लागेल मित्रांनो. मार्गी लागण्यासाठी या सर्व काही गोष्टी ते प्रयत्न करतीलच नक्की, परंतु आपणही प्रयत्न करायचा या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत आपला जो सुरक्षा रक्षक बांधव हा या ठिकाणी बसलेला आहे उपोषणासाठी, त्या स्थळी उपोषणाच्या स्थळी आपण पोहोचायचं आहे मित्रांनो, आणि त्या ठिकाणी पोहोचून त्याचं मनोधैर्य उंचवायचं आहे, त्याला न्याय मिळवून द्यायचा आहे मित्रांनो. पुन्हा एक वेळा मी हात जोडून विनंती करतोय, किती वेळा विनंती केली, भरपूर वेळा विनंती केली, कारण आपल्या सुरक्षा रक्षकाला आपल्या आपणच मदत नाही केली तर करणार कोण मदत मित्रांनो. असे आपले सुरक्षा रक्षक बांधव आहेत आणि त्यांच्याकरता आपल्याला त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. हेच मित्रांनो मी कित्येक वेळा सांगितलं आत्तापर्यंत, पोहोचलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे, तिथंपर्यंत आपल्याला गेलं पाहिजे, त्या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी उभे राहिलं पाहिजे, हेच बोलतोय मित्रांनो, दोन तीन वेळा हेच बोलतोय. आता मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की ती भरती प्रक्रियाचं साहेब काहीतरी सांगत होतं मग असे तुम्ही ते सांगितलं नाही. मित्रांनो त्याच्यावरती मी एक विशेष व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये लवकरच येत्या एक दोन दिवसांमध्ये तो व्हिडिओ मी ठेवेन आपल्या चॅनलमध्ये की भरती प्रक्रिया सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कशा पद्धतीने काय असते आणि सध्या जो सुळसुळाट चाललेला आहे किंवा भरपूरसे असे फोन येत आहेत की साहेब भरती चालू आहे, भरती चालू आहे. अरे कुठे भरती चालू आहे मलाच काही कळत नाही आहे. शासनानं काय निर्णय घेतलेला आहे, कोर्टातून काय निर्णय आहे मित्रांनो, ते संपूर्णतः माहिती येत्या काळामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. म्हणजे असे जे आपले सुरक्षारक्षक बांधव आहेत ते दोन हजार एकोणीसमध्ये भरती झालेत मित्रांनो, आणि त्यांना आस्थापना आपल्या सुरक्षारक्षक मंडळ रायगड जिल्हा यामध्ये आस्थापना नाही तर ड्युटीच नाही तर त्या मित्रांनो त्यांना देणार कुठून? नोंदीत आस्थापना जर नसेल तर त्या ठिकाणी देणार कुठून असा प्रश्न आहे. नोंदीत आस्थापना किती आहे त्याच्यावरती कितपत कारवाई कर केली जाते हे प्रामुख्याने पाहिलं पाहिजे. नोंदीत आस्थापना जे आहेत त्याच्यामध्ये ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक तिथे मूळ काळंमुळं राहून बसलेले आहेत मित्रांनो, त्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि आपल्या प्रतीक्षा यादीवरला सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याचं कुटुंब चाललं पाहिजे. याकरता आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, अहो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा, हीच आपली अपेक्षा आहे मित्रांनो. थंडीचे दिवस आहेत, आपले सुरक्षा रक्षक बांधव भरपूरसे बाहेरच्या ड्युट्या करतात, तर त्यांनी प्रामुख्याने काळजी घेतली पाहिजे. आपली आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. थंडीचे दिवस आहेत, <clears throat> गरम कपडे आणि गरम पदार्थ खा आणि आपला थंडीचं कारण रात्रीच आपण ड्युटी करतो त्यामध्ये प्रामुख्याने भरपूरशा अडचणी आपल्या सुरक्षा रक्षकाला येतात. मच्छरसुद्धा आता ह्या प्रमाणामध्ये वाढतात आणि मलेरिया डेंग्यूचे सुद्धा आजार हा जास्त फोफावतात आणि आपल्या सुरक्षा रक्षकांना आरोग्याविषयी आपण काळजीच घेत नाही मित्रांनो. आपले सुरक्षा रक्षक काळजी घ्या मित्रांनो, आपण आपली काळजी घ्या, नंतर आपल्या कुटुंबाची आपणच काळजी घेऊ शकतो जर आपण आपली काळजी नाही घेतली तर. मित्रांनो खूप वेळ होतोय, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.